नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. नवी मुंबई संवाद चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून शिवसेना सहसचिव स्थानिक माननीय नगरसेवक श्री करण एम के मढवी यांच्या प्रयत्नातून सत्यम हार्मोनी व यशोदीप हाईट्स सोसायटीमधील पुलाचे उद्घाटन नवी मुंबई संपर्क प्रमुख माननीय ग- नगरसेवक श्री एम के मढवी यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी शिवसेना महिला उपजिल्हा संघटक माननीय नगरसेविका सौ विनया एम के मढवी, माननीय नगरसेवक श्री चेतन नाईक, उपशहर प्रमुख श्री पका प्रकाश नाईक, युवती जिल्हाधिकारी सौ पूनम आगवणे, महिला संघटिका देशपांडे मॅडम, विभाग प्रमुख श्री संजय मते, उपविभाग श्री रवी तावडे, उपविभाग प्रमुख श्री शैलेश वासनकर, शाखा प्रमुख श्री राजेश धनावडे, तसेच शाखा प्रमुख श्री संतोष गुरव, शाखा प्रमुख श्री मंदार परब, श्री राजू लोखंडे, श्री संदीप गावंड, श्री बाईकराव राजने, श्री हिंदुराज पाटील, श्री माधव साहेब आणि तसेच सर्व सोसायटीचे ना नागरिक, सर्व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच विविध नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी.
यशोदीप हाईटची रहिवाशी आहे आणि हा जो रोड होता तो खूप अरुंद होता, त्यामुळे आम्हाला इथून दोन गाड्या क्रॉस होत अस होत होत्या होत असताना खूप असं म्हणजे ट्रॅफिक जाम वगैरे असे प्रॉब्लेम्स येत होते. आणि हा नाल्या नाल्यामुळे वगैरे ते येताना आमची सोसायटी एक अडीचशे फ्लॅटची सोसायटी आहे, एक छानशी सोसायटी आहे, पण हा रोड व्यवस्थित नसल्यामुळं तिकडे येताना थोडंसं लोकांना प्रॉब्लेम होत होता. आणि मी सगळ्यात पहिल्यांदा thank you म्हणते आमचे युवा नेतृत्व करणदादा यांना की त्यांनी हे मोठा रोड बनवण्याचं जे त्यांनी काम हाती घेतलं आणि ते थोडंसं वेळ झाला मध्ये पावसामुळं, पण ते खूप छान पद्धतीनं त्यांनी एक रुंद असा रोड आम्हाला दिला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद आपणास मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल दादांचे खूप खूप आभार. दादांनी खूप महत्त्वाचं, खूप मोलाचं काम केलं आहे, कारण का हा रस्ता खूप लहान होता, आम्हाला येता जाताना खूप त्रास होत होता, पण आता हा मोठा झाला आणि त्यामुळे आता ट्रॅफिकची समस्या होणार आणि शाळेतले मुलंही व्यवस्थित येऊ येणार जाणार व्यवस्थित छानपैकी. आणि त्या साहेबांनी पण खूप मोठं काम केलं आहे, त्यामुळे पूर्ण आमच्या सोसायटीतर्फे आणि पूर्ण गोठवलीतर्फे साहेबांचं खूप खूप मनापासून आभार.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन मानून आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचारे साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज या कलवर्ट ब्रिजचं आज उद्घाटन झालेलं आहे.